Hi everyone, good morning आणि परत सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. चला, मी माझ्या आजच्या रुटीनची सुरुवात करते आणि आज ना सकाळी मला बाहेर जायचं आहे, तर कामं जरा पटापट आवरायची आहे. ॲक्च्युली मला सकाळी कळलं की बाहेर जायचं आहे, पण असो, कामं तर पटापट करायचीच आहे. पण आज ना हेअर वॉश करायचा होता आणि हेअर वॉश करायचा असला की मग जरा काम हळूवार चालतं, पण आज असं काही होणार नाही आहे. पटकन मी बेड आवरून घेतला आणि केसांना तेल लावून घेतलं, त्याचबरोबर रियांशच्याही केसांना ता तेल लावून दिलं. आणि सकाळी माझी बाल्कनी तर मी बघतेच, पण ही समोरच्या बिल्डिंगमधली बाल्कनी आहे ना, ती मला माझ्या बाल्कनीपेक्षाही सुंदर वाटते, कारण तिथे तुम्ही बघितलं किती सारे पॅरेट बसले होते आणि असं वाटतं माझ्या बाल्कनीत कधी येतील हे सगळे. त्यासाठी ना ते हँगिंग प्लांट आणि ते सगळं आहे जे हँग, जिथे पॅरेटला बसायला छान झुला घ्यायला मजा येते, ते सगळं मला करावं लागेल. तोपर्यंत काही माझ्या बाल्कनीत पॅरेट येणार नाही. पण किती गोड वाटत असेल ना, मस्त सकाळचा क्षण आणि त्या चिमण्या, ती पाखरं, पोपट सगळे येतात, खूपच भारी वाटत असेल. आणि रोज माझी नजर तिथे गेल्याशिवाय काही राहत नाही आणि बराच वेळ मी तिथे बघत असते. असं वाटतं की माझीसुद्धा बाल्कनी एक दिवस अशी व्हायला पाहिजे आणि मी प्रयत्न करेल तसे. पण माझी बाल्कनी कशी ना तिन्ही साईडनी ओपन आहे. ती बाल्कनी तुम्ही बघितली तर फक्त एका साईडनी ओपन आहे, दोन्ही साईडनी ब्लॉक आहे, त्यामुळे मस्त असे हँगिंग प्लांट वगैरे लावता आले. बघू आता, ओपन असल्यामुळे ना मी टाळते आहे ते हँगिंग प्लांट्स लावणं, कारण मला ना खूप डेंजर वाटतं ते. बघू कधी पुढे काही करता आलं तर. तर सकाळचा ना नाश्ता केला पटकन आणि नाश्ता मी उभ्या उभ्याच करते स्वयंपाक करता करता, कारण मला स्वयंपाकाची खूप घाई होती आणि एका ठिकाणी बाहेर जायचं आहे थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. शॉपिंग म्हणजे काय, गिफ्ट आणायचं आहे, त्यासाठी आम्ही तिघीजणी पिंपरी मार्केटमध्ये आलो. तर आम्हाला काही साड्या घ्यायच्या होत्या, त्यासाठी आलो आहे. तर सगळ्यात आधी थोडीशी डिझायनर साडी बघितली, एक दोन साड्या ट्राय करून बघितल्या, कलर कॉम्बिनेशन बघितले आणि बऱ्यापैकी ना इथे अशाच शॉपमध्ये आलो होतो जिथे फक्त डिझायनर साड्या आहेत. तर एक डिझायनर साडी आवडली गिफ्ट करण्यासाठी, ती आम्ही घेतली आणि आणखी आमच्याकडे गिफ्ट घेण्यासाठी पैसे होते. मग म्हटलं की चला एक डिझायनर घेतली आहे तर एक महाराष्ट्रीयन साडीसुद्धा व्हायलाच पाहिजे, म्हणून आम्ही पैठणी बघायची होती पण तेवढा बजेट नव्हता, म्हणून आम्ही सेमी पैठणी बघितली आणि सेमी पैठणीसुद्धा तीन हजारापर्यंत येते. तीन हजाराची घेतली तर मस्त भेटते आणि नॉर्मल पैठणीसुद्धा मग त्याच्या पुढे आहेच, ज्याचं पोत वेगळं असतं, काठं वेगळे असतात. तर आम्हाला जशी पाहिजे आमच्या बजेटमधली तशी सुंदर एक साडी आम्हाला भेटली, म्हणजे सेमी पैठणी भेटली. आता मी एकटीच माझ्या बाईकवर होते आणि दोघीजणी सोबत आल्या होत्या. त्या दोघींना काही प्लांट्समध्ये तेवढं हे नाही आहे, म्हणजे आवड नाही आहे, तर त्या दोघीजणी पुढे निघून गेल्या आणि मला मध्ये या खूप साऱ्या अशा नर्सरी दिसल्या. तर मी तिथे थांबले आणि काही प्लांट्स बघितले, काही फुलांची झाडं बघितली. इच्छा तर होत होती काय घेऊ आणि काय नको, पण ऑलरेडी माझ्याकडे ना थोडंसं सामान होतं. तिथून मी पिंपरीतून गिफ्ट तर घेतलंच होतं, पण माझ्याकडे फ्रूट्सही होते, म्हणून जेवढे मला प्लांट घेता आले ना, जे मला हवे होते ते मी घेतलेत. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते.
पिंपरीत गेलो होतो, पण पहिल्यांदा असं झालं की ज्या कामासाठी गेलो ना फक्त तेच काम करून आलो. कारण बाकीच्या ज्या दोघी होती त्यांनाही दोघी होत्या ना त्यांना जरा घाई होती, सो लवकर यायचं होतं घरी. पण मी थोड्या वेळ थांबले, म्हणजे पिंपरीत नाही पण मी थोडं मला नर्सरी दिसला ना तिथे मी थांबले आणि मी प्लांट्स आणले आहेत, ते तुमच्याशी नंतर दाखवते, तुमच्याशी शेअर करते. आणि मस्तपैकी साड्या घेतलेल्या आहेत. ही आहे सेमी पैठणी. आता मी ओपन करून दाखवत नाही खूप, अशी फक्त अशी दुरून दाखवते. खूप सुंदर कलर आहे आणि मस्त आहे. दुसरी पण आहे, ती डिझायनर साडी आहे. सो एक ही माझ्याकडे आली आहे आणि आम्ही आमचा जो किट्टी ग्रुप आहे त्या सगळ्याजणी मिळून आम्ही देणार आहे. आणि काय आहे हे मी अजून तुम्हाला सांगितलंच नाही आहे, तर ते तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळेल. तर कशासाठी आम्ही ही शॉपिंग केली आणि कोणाला गिफ्ट द्यायचं आहे हे तुम्हाला मी संध्याकाळीच सांगेल. आणि आता येताना थोडेसे फ्रूट्स आणले, म्हणजे पिंपरीतूनच आणले आणि मस्तपैकी प्लांट्स आणले. जे मला प्लांट खूप दिवसापासून पाहिजे होतं ना ते मी आणले, तुम्हाला दाखवते. पण आता बाहेर एवढी जास्त गरमी होती आज की असं वाटतंय पहिले चेंज करते आणि जेवून घेते, कारण दोन वाजले. आता मी खूप जास्त बोलत नाही, आता मला भूक लागली आहे. पहिले पेट पूजा आणि त्यानंतरची मग थोडीफार राहिलेली कामं आहे. कारण मी एवढ्या घाईघाईत सगळं करून गेली होती ना की ओटा तसाच आहे. रियांश आणि अश्विनचं जेवण तर झालंय पण सगळं आवरायचं आहे. आणि आम्ही साडी आणली आहे रीमा साडीजमधून, पिंपरीमधूनच. मस्त भेटल्या साड्या आणि आमच्या बजेटमध्ये दोन साड्या आल्या. सो एक डिझायनर आणि एक सेमी पैठणी म्हणजेच महाराष्ट्रीयन. सो मस्त मिळाल्या. चला हे तुम्हाला संध्याकाळी दाखवते.
सकाळचा अगदी थोडासा नाश्ता आणि तोही उभ्या उभ्याच केला होता, त्यामुळे इतकी भूक लागली होती ना, म्हणून सगळ्यात आधी मी जेवून घेतलं आणि लगे हा तो ओटाही क्लीन करून घेतला, कारण तो तसाच ठेवला आणि कंटाळा केला ना की मग संध्याकाळी आणखी जास्त त्रास होतो ते बघून. तर चला हे करून झालं आहे आणि प्लांट्स कोणल्या कोणते आणले आहेत हे मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी मस्तपैकी अशी डार्क राणी कलर, रेड कलर मिक्स असली अशी ना सदाफुली आणली आहे, त्यानंतर हे जास्वंद आहे, झेंडूचं एक छोटंसं प्लांट आहे आणि तुळससुद्धा आणली आहे. माझी तुळस परत सुकली होती, त्या बाल्कनीत ऊन लागत नाही म्हणून कदाचित आता सगळे प्लांट्स मला इकडे आणायचे आहेत, काय माहिती कोणता दिवस येईल. आणि हे आहे ते प्लांट जे मला खूप दिवसापासून आणायचं होतं, पण वाकडमध्ये एवढं महाग मिळतं ना, म्हणजे यातला एक जो पार्ट आहे तोच तेवढ्याला मिळेल जेवढ्याला हे पूर्ण आणलं आहे मी. तर मस्त आता याचे वेगवेगळे ना वेगवेगळ्या कुंड्यात लावून घेईल असा विचार आहे, बघू कधी लावता येतील. तर आज तर शक्य नाही, उद्या परवामध्ये मी लावून घेईल. तर फ्रूट्समध्ये ना मी अनार आणले होते आणि ते ओपन करून आणले मुद्दात, कारण ते कधी कधी ना खूप खराब निघतात. आता ओपन होते म्हणून मला ते सगळे ना त्याचे दाणे काढून ठेवायचे होते, म्हणून मी सगळं ते काम आत्ताच करायला घेतलं आणि सोबतच मी माझी लस्सीही एन्जॉय करतीये. डोक्याला काही काम नसेल ना की ह्याला खूप जास्तीचे कामं येतात आणि मुलांना असं जास्तीचं काम आपल्यासाठी करून ठेवायला काय माहिती का आवडतं. आता तो स्केच पेनही वाया गेला आणि ती जागाही खराब झाली, एवढं काळं करून ठेवलं ना. आणि याचा डेस्क मी तुम्हाला अजिबातच दाखवत नाही, कारण तो खूप अस्ताव्यस्त असतो. कितीदा सांगितलंय, कितीदा ओरडले, मारसुद्धा खाल्लाय, पण ते काही आता शक्य नाही आहे. कधी आवरतो कधी नाही आवरत, त्यामुळे तो पसारा नेहमीच तसा असतो. आता ह्याची काय गरज होती, पूर्ण काळं केलं आहे आणि ते इरेझरने आता तो इरेज करणार आहे. काहीच कामधंदा नाही आहे असंच म्हणेल मी त्याला. पण माझ्याकडे भरपूर अशी कामं होती, कारण जी कामं सकाळी करता आली नाही ती मला आता दुपारच्या वेळी करायची आहे, कारण संध्याकाळी परत मला ना जायचं आहे एका फंक्शनसाठी ज्यासाठी मी गिफ्ट घेतले, म्हणून आता कपडेही वॉश करून घेतले. आणि कपडे कोण फक्त मशीनच धुतं ना, तू कुठे कपडे धुते असं आपल्याला म्हटलं जातं, पण खरंच मशीनमध्ये कपडे टाका. आता ऑटोमॅटिक नसेल तर दोन वेळा त्याचं पाणी चेंज करा, ड्रायरमध्ये टाका, ते सुकवत घाला, त्यानंतर ते सुकले की वाळलेल्या कपड्यांच्या घड्या करून ठेवा, सगळं करावं लागतं की. पण कपडे कोण धुतं तर मशीन, हे आपल्याला ऐकवलं जातं, बरोबर ना. संध्याकाळी फंक्शनला जायचं आहे आणि आयब्रोज, अप्पर लिप्स सगळंच ना खूप वाढलं होतं. मग आता सलॉनला तर मी तशीही जात नाही, वेळ नव्हता म्हणून मी फेशियल रेझर आणि जे आयब्रो रेझर आहे त्याचा वापर केला. आणि त्याच नंतर ना एक परत खूप मस्त वस्तू मला रिसीव झाली आहे. वस्तू म्हणजे काय, खूप मस्त असा ड्रेस मला रिसीव झाला आहे. परत त्याचा कलर बघूनच मी त्याला ऑर्डर केलं होतं आणि जसा मला पाहिजे होतं ना, म्हणजे जसं त्या फोटोमध्ये होतं अगदी एक्झॅक्ट तोच कलर आलेला आहे. माझ्याकडे असा कलर नाही आहे, यापेक्षा थोडासा लाईट कलरमध्ये आहे, तो सुद्धा मी ना तुम्हाला शेअर करेल किंवा मग टॅग करेल मिळाला तर. ह्याची ओढणी मला सगळ्यात जास्त आवडली, नाहीतर काय होतं ओढणी ना खूप जास्त हेवी किंवा मग खूप त्याची लेंथ किंवा मग विड्थ जास्त असली ना ती कॅरी करायला मला तरी त्रास होतो हाईटमुळे. पण ह्याची ओढणी इतकी लाईट वेट आणि त्याची ना लेंथ कमी नव्हती पण विड्थ ती आहे ती कमी होती, अगदी सफिशियंट दिलेली होती जेवढी पाहिजे असते तेवढी.
आता तो ड्रेस बघितल्यानंतर इतका सुंदर वाटला आणि तो घातल्याशिवाय मला कळत नाही की तो कसा दिसतोय. कुठलीही वस्तू ट्राय केल्याशिवाय ना ती कळतच नाही की कशी आहे. मग तो ड्रेस ओपन केला आणि खूपच सुंदर दिसत होता. हा सुद्धा मला थोडासा लॉंग झाला आहे, पण मी याला खालून थोडासा कट करून घेईल. लगेचच मी अश्विनला दाखवायला गेले की कसा दिसतोय, ठेवू का, कसा वाटेल, पण त्यांनी हो म्हणो की नाही. मला खरं तर मनातून खूप जास्त ड्रेस आवडला होता. लगेचच ट्राय करून बघितला, काहीच केलं नाही आहे बरं का. झोपेतून उठली होती, थोडासा आराम केल्यानंतर केसही विंचरले नाही आहेत, चेहराही धुतलेला नाही आहे. चहा ठेवला आहे किचनमध्ये आणि पटकन असा ट्राय करून बघितला, खूप मस्त आहे. ओढणी लाईट वेट आहे, सिल्वर कलरचं मस्त प्रिंट आहे पूर्ण ड्रेसवर, नेकवर आणि ओढणीलाही जी डिझाईन आहे ना ती पूर्ण सि सिल्वर कलरची अशी बॉर्डर लागलेली आहे, जशीच स्लीव्जवरही लागलेली आहे. खूपच सुंदर आहे, मला तरी खूप आवडला आहे. रेयॉन मटेरियल आहे, कॉटन नाही आहे, पण तरीसुद्धा खूप कम्फर्टेबल आहे आणि प्राईससुद्धा खूप जास्त नाही आहे. हे प्रोडक्ट मी कम्युनिटी पोस्टला टाकते किंवा मग याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते जर तुम्हाला हवा असेल तर. आता तसंही खूप साऱ्या सणांची सुरुवात होते आणि कधी कधी साडी नेसायची इच्छा नाही झाली ना तर असा आपल्याकडे एखादा ड्रेस पाहिजे असतो जो थोडा फेस्टिव्ह लुक देईल आणि थोडासा डिझायनर वाटेल. तर तसाच हा ड्रेस आहे, खूप महागडाही नाही आहे पण लुक तो एकदम डिझायनर आणि फेस्टिव्ह लुक देतो. तर तुम्हाला हवा असेल तर नक्कीच यामध्ये कलर ऑप्शनही आहे, पण मला स्पेशली हा कलर जास्त आवडला होता. बाकी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसरा कलरही घेऊ शकता. फेस्टिवलमध्ये घालण्यासाठी खूपच मस्त आहे. पटकन चहा घेतला आणि त्यानंतर लगेचच तयारी केली. छान अशी मी ग्रीन कलरची माझी पैठणी नेसली आहे. पैठणी हा प्रकार मला तसाही खूप आवडतो. का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी चापून चोपून साडी नेसल्या जाते आणि खूप लाईट वेट असते, म्हणजे मला कॅरी करायला ना खूप जड वाटत नाही म्हणून. आता मी तयारी तर केली आहे, पण परत मला ना थोडे हेअर स्ट्रेट करायचे होते. खूप असं जास्त स्ट्रेटनर नाही वापरत, पण त्याआधी मी स्ट्रिक्सचा जो हीट प्रोटेक्शन स्प्रे आहे तो वापरला. आणि माझ्याकडे हे जे हेअर स्ट्रेटनर आहे ते खूपदा मला विचारलं जातं की तू कोणतं वापरते, शेअर करत जा. पण कसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते नाही शेअर करू शकत, जे मी नाही दाखवत. आत्ता मी दाखवलं आहे तर मी आत्ता त्याचे ना प्रोडक्ट जे आहे ते टॅग करते, म्हणजे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या. तर मी चालली आहे आता बेबी शॉवरच्या फंक्शनला आणि बेबी शॉवर आहे म्हणूनच मस्तपैकी अशी साडी वेअर केलेली आहे आणि केससुद्धा मस्त दिसत आहेत थोडे स्ट्रेट केल्यानंतर. आता लिपस्टिक आहे ती मी मनीष मल्होत्राचं वापरलं आहे आणि खूपच मस्त आहे यार मनीष मल्होत्राचे लिपस्टिक. थोडेसे कॉस्टली आहे पण खूप लाँग लास्टिंग आहे आणि खूप मस्त लुक देतं. तर खाली बघितलं कारण आम्ही सगळ्या जणींना मिळून जाणार होतो, तर अजून तरी सध्या कोणीच दिसलं नाही. कशी दिसतीये मी हे तुम्ही सांगा. मला ही साडी, हा ग्रीन कलर, त्याचा पदर सगळंच खूप आवडतं आणि तसंही मला ग्रीन कलरच्या साड्या खूप जास्त आवडतात. आता अश्विन बाहेर जाणार होते त्यामुळे मी रियांशला सुद्धा माझ्यासोबत घेऊन जातीये आणि कसा वाटतोय माझा लुक हे नक्की मला सांगा.
गाणी आगदानी बागदानी फुगडी खेळतो साऱ्या जणी साऱ्या जणी फुगडी खेळतो साऱ्या जणी साऱ्या जणी फुगडी खेळतो साऱ्या जणी साऱ्या जणी. ग वांग्यात ग फोटो काढू वांग्यात ग वांग्यात ग. खूप सुंदर. चला.
तर आज आहे सायलीचं Baby Shower. सायली म्हणजे आमच्या किट्टी ग्रुपमधली एक मेंबर आहे आणि तुम्ही बऱ्यापैकी ओळखताही माझ्या किट्टी ग्रुपमधल्या मैत्रिणींना, सायलीला स्पेशली, कारण बऱ्याचदा ना असं होतं की सायली आली नाही तर कोणी कोणी विचारतंही की आज सायली का आली नाही. तर मस्त असं फंक्शन झालं होतं, खूप एन्जॉय केलं आणि जे ऑर्गनायझर होते किंवा हे जे खेळ खेळतायत, डान्स करतायत, इतका सुंदर डान्स केला आहे. आणि Baby Shower आहे आणि हे गाणं वाजणार आणि कसं होणार, कुणीतरी येणार येणार ग, हे गाणं चालू होतं. इतके सुंदर एक्सप्रेशन, इतका मस्त डान्स, खूपच मजा आली, खूप मस्त झाला प्रोग्राम. आणि सगळ्यात शेवटी मग तेच पेढा की बर्फी, आता विठ्ठल रुक्मिणी, राधाकृष्ण असं सगळं असतं, तर तशापैकीच होतं आणि तेच त्यांना काढायचं होतं, त्यांनी काढलं बरं का. काय काढलं हे मी आता सांगणार नाही, बेबी झाल्यानंतरच तुम्हाला सांगेल. आणि मग सगळ्यात शेवटी ओटी भरणं, गिफ्ट देणं हे सगळं चालू होतं. आणि या आहेत आमच्या सगळ्या किट्टी मेंबर्स, यापैकी काही जणी नाही आहेत, तर आम्ही सगळ्यांनी मिळून अशा दोन साड्या आहेत, एक डिझायनर साडी आणि एक आपली महाराष्ट्रीयन साडी, अशा दोन साड्या सायलीला गिफ्ट केल्या. आणि सायलीबद्दल कायच सांगू मी तुम्हाला, इतकी गोड आहे ती, इतकी काइंड आहे ना, म्हणजे कधीच तिच्या तोंडून मी असं काही ऐकलं नाही, कुणाबद्दल वाईट ती बोलली नाही किंवा कधीच असा वाईट विचार केला नाही, इतकी गोड आहे ती. आणि तिला खूप खूप शुभेच्छा, कारण ही एक ना नवीन सुरुवात असते प्रत्येक स्त्रीच्या. आणि हे सगळं जेव्हा आपण बघतो ना तेव्हा सगळ्यांनाच आपले दिवस आठवतात. सगळं झाल्यानंतर मस्तपैकी सचिन जे आहेत सायलीचे हजबंड, त्यांना ना प्लांट्सची खूप जास्त आवड आहे, म्हणून त्यांची आवड त्यांनी सर्वांमध्ये अशी शेअर केली, म्हणजे सगळ्यांना ॲज अ प्लांट गिफ्ट दिलं. आणि हे एक बोर्ड आहे ब्लू की पिंक, तुम्हाला काय वाटते की काय होईल, तर मी सुद्धा इथे माझं वोट दिलेला आहे. आणि हे आहेत दोघं जणं, तर दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या आयुष्यासाठी. मस्त फंक्शन झाला आणि Baby Shower ना प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला एक खास आणि अविस्मरणीय क्षण असतो. आणि ह्या कार्यक्रमाला गेलो ना की आपल्याला सुद्धा आपले दिवस आठवतात. ही एक सुरुवात असते एका नव्या आयुष्याची, नव्या जबाबदारीची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई होण्याची सुरुवात. नववा महिना चालू झाला की आपोआप चाहूल लागते, भरभरून असं प्रेम मिळतं, सगळेजण लाड पुरवतात. आणि असं जेव्हा आपण कोणाचं Baby Shower पाहतो, म्हणजे एखाद्या मैत्रिणींचं, नातेवाईकांचं, तेव्हा न कळत ना सगळे ते क्षण आहे आपल्या डोळ्यासमोर परत यायला लागतात. माझा Baby Shower कसा झाला होता, आपण काय केलं होतं, काय केलं नव्हतं, आपल्यासोबत त्यावेळी कोण होतं कोण नव्हतं, हे सगळं आठवतं. कधी कधी थोडं वाईटही वाटतं, कारण काही गोष्टी राहून गेल्या असतात म्हणून, पण त्याचबरोबर ना हसूही येतं. ते गोड फोटो, ते गोड क्षण, ते खास कपडे, आपले पुरवले गेलेले लाड, आपले सगळे आवडीचे पदार्थ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांचे आशीर्वाद.
आता माझं मला आठवतं, माझा ना सातवा महिना झाला नव्हता आणि त्यावेळी माझं ऑफिस चालू होतं. त्यावेळी माझ्या ऑफिसमधल्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांना मा-, त्यांनी माझा सातवा महिना असा जसा असतो तसा नाही, पण छान पदार्थ बनवून आणले होते, माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं आणि असा माझा ना सातवा महिना सेलिब्रेट केल्यासारखा केला होता. खूप गोड आठवणी आहे. परत त्या सगळ्यांची आठवण झाली आणि त्यांना परत एकदा thank you म्हणेल. तुमच्याही बाबतीत अशी एखादी गोड आठवण असेल ना तर मला ऐकायला नक्की आवडेल. आणि खरं तर ना, अ, ही सुरुवात म्हणजे फक्त आई होणं किंवा बाळ जन्माला घालणं नाही आहे, तर ही ना आपल्या स्वतःला नव्याने ओळखण्याचं एक सुंदर पर्व, एक सुरुवात आहे. यात आपलं शरीर बदललेलं असतं, मन बदललेलं असतं, विचारही बदलतात आणि एक नवीन रूप आपण घेतो, ते म्हणजे प्रेमाचं, संयमाचं आणि जबाबदारीचं. आई पण हेच शिकवते, न बोलताही भावना समजणं, रात्रीचं जागरण, स्वतःपेक्षा कोणातरी आपण जास्त प्रेम करतो. सगळ्या आठवणी पुन्हा एकदा ना नव्याने ताज्या झाल्या आणि त्या कायमच हृदयात असणार आहेत. दरवेळी कोणाच्या बेबी शॉवरला गेलो की त्या आठवणी परत फुलून येतात, गोड आणि कायमच्या आठवणी असतात. असो, तर बघा हे मस्तपैकी झीझी प्लांट ॲज अ गिफ्ट म्हणून आम्हाला मिळालं आहे. आणि आल्यानंतर तुम्ही बघितलं मी चेंज केलं, ओटा आवरला आणि, अ, आता साडी मी तशीच कपाटात ठेवणार नाही आहे, तर ती तशीच थोड्या वेळ ओपन ठेवते. तर असा होता आजचा व्हिडिओ. खूप मजा आली फंक्शनमध्ये, मस्त एन्जॉय केलं आणि दिवसभरही माझं काही ना काही काम चालूच होतं. खूप बिझी गेला आजचा दिवस. कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.